आठवड्यातच केस गळणं थांबवतो, चेहरा ग्लो करायला लागतो. फक्त हा ज्यूस घरी बनवून प्यायला सुरू करायचं. मग त्यासाठी काय करायचं, गाजर, बीट, डाळिंब, सफरचंद, आवळा हे सगळं घ्यायचं. सगळं सारख्या प्रमाणामध्ये, फक्त आवळं थोडं कमी आहे. आणि आता याला ना चांगलं सोलून घ्यायचं आणि सगळ्याचे काप करून टाकायचे. बघा, आता हे सगळ्यात आहे ना तुम्ही बीट आहे ना थोडं जास्त घेतलं तरी सुद्धा चालतंय बरं का. बीट खूप छान असतं. याला तुम्ही 8 दिवस जरी पेलात ना तर तुम्हाला लगेच रिझल्ट कळेल. बघा, आता कसं झालेलं आहे, केस हे कुणाचे पण गळतात बरं का, आणि सगळे उपाय करायला जातात पण काही होत नाही. पण हा ज्यूस म्हणजे खरंच बेस्ट वाटला मला, म्हणून तुमच्यावर रेसिपी शेअर करते. तर हा आता सगळं कापून झालं का मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं आणि याला एकदम चांगलं असं बारीक करून घ्यायचं. बघा, पेस्ट एकदम. आता आहे ना एक पातेलं घ्यायचं, त्याच्यावर चाळणी ठेवायची आणि हे त्याच्यामध्ये ओतून द्यायचं. वरून चम्मचने असं मिक्स करत राहायचं, म्हणजे मस्तपैकी असं ज्यूस ज्यूस खाली पडून जातो. आता हा चोथा जो असतो ना तो साईडला करून घ्यायचा. ज्यूस मस्तपैकी रेडी झालेला आहे, एकदम भारी. आता ग्लासमध्ये ओतून घ्यायचा आणि लगेच पिऊन घ्यायचा. तर तुम्ही जर आता याला दररोज नाही बनवू शकलात ना तर हा ज्यूस आहे ना तुम्ही असाच आपल्या आईस क्यूबचा ट्रे असतो ना त्याच्यामध्ये ठेवू शकता आणि 8 दिवस असा करून ठेवायचा आणि दररोज एक क्यूब आहे ना पाण्यात टाकून प्यायचं. बघा, खूप छान, खूप टेस्टी लागतो. आता जो चोथा उरला होता ना चाळणीमध्ये तो आता फेकून नाही द्यायचा, असा स्किनवर लावायचा. हे खूप म्हणजे स्किन एकदम भारी होते बरं का याने. तुम्ही लावून बघा आणि मग तुम्हाला कळन. आता तुम्ही हा ज्यूस बनवून बघा आणि 8 दिवस पिऊन बघा आणि नंतर मला कमेंट करून सांगा.